अवघ्या 19 वर्षाचा असलेला वैभव हा सकाळी 8:30 वाजता केस कापण्यासाठी घरातून बाहेर गेला होता, परंतु तो घरी परतलाच नाही आणि म्हणूनच आई वडिलांना आणि घरच्यांना काळजी लागली. या काळजीतूनच वैभवच्या आईनं पोलिसांमध्ये 27 फेब्रुवारीला फिर्याद दिली होती. या फिर्यादीच्या अनुषंगानं पोलिसांनी तपास देखील सुरू केला. सुरुवातीला किडनॅपिंग म्हणजेच अपहरणाचा प्रकार असल्याचं पोलिसांचा अंदाज होता. मात्र 8 दिवस उलटूनही वैभव घरी परतलाच नाही, त्यामुळं पोलीस आणि नातेवाईकांचा संशय वाढला. अनिकेत उर्फ लपक्या विजय सोमवंशी, सुमित थोरात, महेश पाटील, नितीन नन्नवरे, विशाल कापरे, विकास गव्हाणे, करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील या 9 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाची कसून चौकशी केली. त्यानंतर त्या परिसरातील CCTV footage देखील पोलिसांनी चेक केले, तपासले. यामध्ये त्यांना 5 आरोपी दिसले. 19 वर्षीय तरुणाचं अपहरण करून निर्घृण हत्या केल्याचा हा धक्कादायक प्रकार पुढे समोर आला. पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी मृतदेह शहरापासून दूर असलेल्या डोंगर परिसरात नेऊन जाळल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. पुढे पहा LCBचे PI Dinesh Aher काय सांगतात.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून 22 तारखेला वैभव नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर 2-3 साथीदारांनी केल्याबाबत 27 तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे PI कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या 3 मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु 2 दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे PSI वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर 5 साथीदार यांचे मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केतकाई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. 4 आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा 5 जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे API Rajput हे करतायत.